डॉक्टर हेडगेवार सरांना माझा मी अभिवादन करते. माझे नाव श्रद्धा शिवाजी सूर्यवंशी. मी इयत्ता नववी या वर्गात शिकते. अखंड भारत भूमीचा सर्वात पहिला राजा चंद्रगुप्त मौर्य पर पारतंत्र्याच्या नजरेत सुद्धा स्वतःच्या रक्ताचा अभिषेक करून मातेच्या चरणी स्वराज्याचं आणि स्वातंत्र्याचं पहिलं पुष्प अर्पित करणारे जगातील सर्वोत्तम राजे छत्रपती शिवाजी महाराज, ज्यांनी या महाराष्ट्राच्या मातीला एक नाही तर दोन दोन छत्रपती बहाल केले, अशा राजमाता राष्ट्रमाता मासाहेब जिजाऊ, ज्यांनी या देशाला फक्त संविधानच न देता तमाम बहुजन वर्गाला जगण्याचं बळ दिलं, असे विश्वरत्न बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. तुम मुझे खून दो मैं तुम्हें आजादी दूंगा, तुम मुझे खून दो मैं तुम्हें आजादी दूंगा असे म्हणणारे नेताजी सुभाषचंद्र बोस. जातीपातीच्या परंपरेला कडाडून विरोध करणारे महाराजा तुकोजीराव होळकर, ज्यांनी आपल्या जीवनामध्ये ज्ञानाची ज्योत पेटवली असे क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले आणि क्रांती ज्योती सावित्रीबाई फुले. त्यागालाही लाज वाटावी असा त्याग करून जाणाऱ्या, त्यागालाही लाज वाटावी असा त्याग करून जाणाऱ्या जागतिक कीर्तीच्या महाराणी अहिल्यादेवी होळकर, अहिल्यादेवी होळकर या तमाम महा हिंदुस्थान अखंड हिंदुस्थानाचे मानबिंदू असणाऱ्या या तमाम महामानवाला मी मा-, माझा मानाचा मुजरा. अहिल्यादेवीच्या अहिल्यादेवीच्या लोककल्याणकारी इतिहास इतिहास जमा करण्याचा इतिहासही याच मातीमध्ये घडत आला. एका हातामध्ये शस्त्र आणि दुसऱ्या हातामध्ये शास्त्र असणाऱ्या अहिल्यादेवीला केवळ त्यांच्या हातामध्ये पिंड देऊन धार्मिकतेच्या बंधनामध्ये बंद करण्यात आलं. अरे हिमालयापेक्षाही जास्त उंचीचं कार्य, शौर्य, पराक्रम होता अहिल्यादेवींचं, पण त्याला हळूहळू सह्याद्री एवढं करत आता एखाद्या टेकडी एवढं करून टाकलाय. संपूर्ण इतिहासच गायब झाला अहिल्यादेवींचा. मित्रांनो, पुराणातील गौतम ऋषीची पत्नी अहिल्या ही आपल्या घराघरापर्यंत पोहोचली, परंतु या महाराष्ट्र या भारताच्या मातीमध्ये एकोणतीस वर्ष आदर्श राज्य कारभार करणारी पुण्यश्लोक अहिल्या मात्र आपल्याला समजली नाही. पुराणातील अहिल्याला ऋषींनी शाप दिला आणि तिचा दगड झाला, परंतु या पुण्यश्लोक पुराणातील अहिल्याला ऋषींनी शाप दिला आणि तिचा दगड झाला. प्रभू श्री रामचंद्राच्या पायाच्या स्पर्शाने तिचा उद्धार झाला की नाही हे मला माहित नाही, परंतु या पुण्यश्लोक अहिल्या मातेच्या कार्याच्या स्पर्शाने रामासोबत सर्व देवांचा उद्धार झाला हे आपल्याला विसरून जमणार नाही. मग कशी होती अहिल्यादेवीच्या जन्मावेळची परिस्थिती? असं म्हणतात, ज्या ज्या वेळी या मातीमध्ये अ-, अधर्म अधर्मतेचा अभेदतेचा जन्म होईल त्या त्यावेळी या जगामध्ये या मातीमध्ये एक हे सर्व संपवणारे एक रत्न जन्माला येईल. आणि तेच झालं होतं. एकतीस मे सतराशे पंचवीस साली लखोजीराव शिंदे आणि सुशीलाबाई यांच्या पोटी धनगर कुटुंबामध्ये एक कन्यारत्न जन्माला एक कन्यारत्न जन्माला आलं. ते कन्यारत्न म्हणजे त्या कन्येचं नाव अहिल्या होतं. साक्षात सूर्याच्या तेजालाही लाजवणारं ते कन्यारत्न होतं. वयाच्या आठव्या वर्षी सतराशे तेहतीस साली अहिल्यादेवींचा विवाह इंदोरचे मल्हारराव होळकर यांचे सुपुत्र खंडोराव यांच्याशी झाला. मल्हारराव म्हणजे कोण? आपण अहिल्यादेवीच्या इतिहासामध्ये डोकावून पाहिलं तर आपल्याला समजतं की अहिल्यादेवीच्या इतिहासामध्ये सर्वात महत्त्वाचं स्थान मल्हारराव होळकर यांचं होतं. हे मल्हारराव म्हणजे कोण? कोण होते मल्हारराव? मल्हारराव म्हणजे पराक्रम, मल्हारराव म्हणजे विश्वास, मल्हारराव म्हणजे शौर्य, मल्हारराव म्हणजे अहिल्यादेवीच्या कार्य, अहिल्यादेवींनी केलेल्या कार्यावर त्यांच्या पाठीवर मिळणारी थाप म्हणजे मल्हारराव होळकर. वयाच्या आठव्या वर्षी असणार आठव्या वर्षात असणारी आपली सून त्यां मल्हाररावांनी त्या अहिल्यादेवींना शिकवलं की युद्ध कसं लढावं, तलवार कशी चालवावी, भाला, भारदाना, तोफा हे सर्व कसं चालवावं, रणांगणावर गेल्यावर तोफांचे भयानक आवाज आपल्या निधड्या छातीवर कसे झेलावे, हे सर्व प्रशिक्षण मल्हाररावांनी अहिल्यादेवीला दिलं होतं. मग अहिल्यादेवीची दूरदृष्टी अशी होती की त्यांनी पेशवे यांना एक पत्र लिहून अवगत केलं होतं. त्या पत्रामध्ये असं नमूद केलं होतं की पेशवाईला म्हणजेच मराठीशाहीला इंग्रजांकडून धोका आहे. त्यामध्ये असं नमूद केलेलं होतं की वाघाला साहसाने हरवता येते, वाघाला साहसाने हरवता येते, परंतु चालाक लोंबडीने जर आपल्याला तिच्या जाळ्यामध्ये ओढले तर बाहेर निघणे मुश्किल असते. या पत्रा या पत्र पेशव्यांनी या पत्राकडे लक्ष दिले नाही, दुर्लक्ष केले. आणि आपण पाहतो अगदी थोड्याच दिवसात पूर्ण पेशवाई संपुष्टात आली. इंग्रजांनी संपूर्ण पेशवाईला संपवून टाकले. मित्रांनो, मला तर आजकालच्या मातेचे नवलच वाटते. अहिल्याबाई या न्यायाच्या एकदम कडक आणि कठोर होत्या. आपण आजकालची माता पाहिली तर ती आपल्या मुलाच्या गुन्ह्यावर फक्त आणि फक्त पांघरूनच घालत असते हो. त्या मुलाला कोणत्याही चुकी मागे चूक केली तर फक्त आपल्या पाठीशी घालते. पण अहिल्या माता मात्र तशा बिलकुल नव्हत्या. त्यांनी त्यांच्या मुलाला एकदम त्यांनी एका गुन्ह्यावर इतकी कठोर शिक्षा केली होती की त्यांनी थोडाही विचार केला नाही की आपण या मुलाच्या माता आहोत. हमारे भारतवर्ष में ऐसी कौन सी दिशा है जो अहिल्या माता अहिल्या देवी के ऋणों से मुक्त है? उत्तर में काशी और केदार, दक्षिण में श्री शैला, पूरब में पुरी और पश्चिम में सोमनाथ मिलेंगे. जहां भी आप श्रद्धा से मस्तक झुकाएंगे वही शिव की प्रतिमा पकड़ते हुए महारानी अहिल्या के हाथ मिलेंगे, महारानी अहिल्या के हाथ मिलेंगे. दैवत्व बहाल केल्याने या देव किंवा देवी म्हणल्याने ज्याच्या कर्तृत्वाला सलाम आम्ही करतो, पण ज्यांच्या कर्तृत्वाला सलाम करून देवी ही उपाधी द्यावी लागली अशा म्हणजे अहिल्यादेवी होळकर. पंडित नेहरूंनी डिस्कवरी ऑफ इंडिया या पत्रा डिस्कवरी ऑफ इंडिया या ग्रंथामध्ये नमूद केलं आहे, आदर्श आणि तत्वशील राज्यकर्ती म्हणजे अहिल्याबाई होळकर. मराठी संस्कृतीच्या कोशात असं लिहून ठेवले, मराठी इतिहासातील म्हणजेच मराठी माणसातील उज्ज्वल स्त्रीरत्न म्हणजे अहिल्यादेवी होळकर. विनोबा भावे असं म्हणतात की बळाच्या जोरावर भारतामध्ये बळाच्या जोरावर अनेक युद्ध जिंकली गेली, परंतु बुद्धीच्या बळावर युद्ध जिंकणारी राणी म्हणजे अहिल्याबाई होळकर. गरिबाच्या झोपडीत रमणारी राणी म्हणजे अहिल्याबाई होळकर. इंग्रज कवयित्री जोलाबुली असं म्हणते, Kind was her heart, tight her work, tight her work, Ahilya is a respected name. म्हणजे जिच्या हृदयामध्ये प्रेम होतं, जिचं काम तगडं होतं, अहिल्या हे तिचं आदरार्थी नाम होतं, अहिल्या हे तिचं आदरार्थी नाम होतं. दुःखा एवढा दुःखा एवढा डोंगर स्वतःच्या ह्याच्या स्वतःच्या काळजावर झेलून ज्यांनी कर्तृत्वाचं शिखर गाठलं, अशा म्हणजे अहिल्यादेवी होळकर, अहिल्यादेवी होळकर. अशा या थोर मातेला, ज्यांचं जीवन देखील एक तत्व होतं, अशा वात्सल्य जननी राजमाता राष्ट्रमाता अहिल्यादेवी होळकर यांना मी कोटी कोटी प्रणाम करते. जय हिंद, जय महाराष्ट्र.